आताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर येते. गेल्या अनेक दिवसांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. मंगळवारी निवडणूक आयोगाची महत्त्वाची Patrakar Parishad पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात एक मोठी घोषणा करण्यात आली. मात्र या पत्रकार परिषदेत राज्यातील महापालिका निवडणुकांसंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही. फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती संदर्भात घोषणा करण्यात आली. यावेळी निवडणुकीस पात्र असलेल्या 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. या माध्यमातून एकूण 6859 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. ज्या 246 नगर परिषदांमध्ये निवडणुका होणार आहेत त्यामध्ये 10 नवीन नगर परिषदांचा समावेश आहे. तर दुसरीकडे 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक होत आहे. यात 15 नवीन नगरपंचायतींचा समावेश आहे. राज्यातल्या 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. 17 नोव्हेंबर उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे, तर 21 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर 25 नोव्हेंबर रोजी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या नावाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, अशी घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली.